राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आपल्याला बोलवण्याचा उद्देश एकच आहे की येणारी लोकसभा निवडणूक धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत एक दोन पार्टी, एक दोन पक्षे तर दोन चार व्यक्ती जर सोडले तर सर्वसामान्य लोकांना आजपर्यंत कधी न्याय मिळालेला नाही. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातून मी स्वतः उमेदवारी करण्यासाठी 30 तारखेला या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि ती माहिती देण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. मी गेल्या 30 ते 35 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये जास्त सहभाग घेतलेला आहे. राष्ट्रीय राजपूत करणी सेना जी 22 राज्यामध्ये कार्य करते, जी जरी राजपूत समाजाच्या नावाने ती संघटना असेल, परंतु या संघटनेचं क्षत्रिय समाज, क्षत्रिय समाजाबरोबर असलेल्या 18 पगड जाती आणि त्याच्याबरोबर असलेले 36 कोमचे सगळ्या समाजातला न्याय देण्याचं काम आतापर्यंत संघटनेने केलेलं आहे आणि त्याचं मी आज राष्ट्रीय उपाध्यक्षपद या ठिकाणी भूषवत आहोत. त्याच्यानंतर जर राजकीय कार्यक्रम बघितलं तर मी मार्केट कमिटीला ज्यावेळेस कमिटी आपण बनवली होती काँग्रेसने, त्या कमिटीमध्ये मी सुद्धा संचालक म्हणून काम केलेलं आहे. आणि राजकीयपेक्षा मी 70% 80% म्हणण्यापेक्षा 99% मी सामाजिक कार्य करतो आणि 1% आतापर्यंत राजकारण केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजची लोकसभेची उमेदवारी करताना मला हे 100% माहिती की मला काही प्रॉपर्टी करायची नाहीये, मला काही मुलाबाळांना मोठं करायचं नाहीये, मला काही मोठं नाव करायचं नाहीये, परंतु सर्वसामान्य समाजाला न्याय कसा मिळेल आणि हा न्याय देण्याचं काम आता जे राज्यकर्ते आहेत ते करत नाहीये. ही एक शोकांतिका आहे. ही कळकळ माझ्या एकट्याच्या मनातली नाही. जर तुम्ही बघितले सर्व आमच्या माझ्या बरोबर असले आमचे शेखर दादा असतील, कमलेश पगारजी असतील किंवा प्रवीणजी ठोके असतील किंवा नंदू सूर्यवंशी असतील किंवा आमचे जगदीश निकम असतील, यांच्यासारखे लाखो जे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत की त्यांच्या मनामध्ये हे शल्य आहे की सर्वसामान्यांना न्याय कधी मिळेल. मॅनिफेस्टोमध्ये सांगायचा मुद्दा तोच आहे की अद्यापर्यंत भाजपा गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी लोकसभेचे प्रतिनिधित्व करताय, त्याच्या अगोदर काँग्रेसचे होते. आता या ठिकाणी जर विचार केला आजपर्यंतचा मी गेल्या मला ज्या जवळ राजकारण कळतंय त्याच्यावर मी बघतोय हे प्रत्येक इलेक्शन आले की ते इलेक्शन फक्त रस्ते, पाणी. जर अजून धुळे लोकसभा मतदारसंघाचा जर मोठा विषय बघितला, मला ज्या जवळ राजकारण कळायला लागलं की माझ्या वयाचे जे लोक असतील फक्त आणि फक्त मनमाड इंदोर रेल्वे याच्यावरच प्रत्येक राजकारण होतं आणि आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं हे कामं झाले नाही. आणि म्हणून मी हे कामं करेल असं अजिबात मतदारांना बोलणार नाही. परंतु माझा एकमेव उद्देश जर कोणता असेल तर माझा शेतकरी, माझ्या शेतकऱ्याचा स्वाभिमान जगला पाहिजे, माझा शेतकरी समाज जगला पाहिजे. कारण शेतकरी जगला तर देश जगेल, तर देश टिकेल. जर शेतकरी जगला नाही, आज परिस्थिती 10 वर्षापासून बीजेपी सरकार आहे. मी तुमच्या माध्यमातून तुम्हाला विचारू इच्छितो की गेल्या 10 वर्षामध्ये एवढा बदल झाला की माझ्या शेतकरी बांधवांच्या मालाला किंमत मिळत नाही. त्यांनी पिकवलेला, त्यांनी सोनं पिकवतात, परंतु ते मातीप्रमाणे त्यांना विकावं लागतं. आणि याच्यामुळे आमच्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही जाऊन बघा, आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही आणि ते लग्न होत नाही याचा कुठलाही पार्टी, कुठलाही नेता याच्यावर काय तोडगा निघू शकतो, याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, याच्यावर अजिबात विचार केला जात नाही. आणि म्हणून जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, शेतकऱ्यांचा स्वाभिमान जिवंत राहणार नाही, तेवत राहणार नाही, तोपर्यंत ही लढाई अंतिम होणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणून खरा म्हणजे मी मगाशी सांगितलं की मला या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांसाठी, युवा वर्गाला जर समजा शेतकरी बघा, शेतकरी जगला, शेतकरी सोनं पिकवतो, पण त्यांच्या मुलाला, एका मुलाला नोकरी मिळाली, उद्योगधंदा मिळाला. मला सांगा, ह्या सरकारने या 10 वर्षामध्ये किती उद्योगधंदे आणले हो? जर चांगला विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये किती उद्योगधंदे आले? एकही उद्योगधंदा या ठिकाणी आलेला नाही. आणि ह्या सगळ्यांचा जर विचार केला आणि आजही जर तुम्ही बघितला तर बीजेपी असेल, काँग्रेस असेल, काँग्रेसची तर परंपरा आहे या धुळे लोकसभाला मला माहित नाही काय घरघर लागलेली आहे की या ठिकाणी काँग्रेस फक्त आणि फक्त आयात उमेदवार आणतं आणि त्या आयात उमेदवारांच्या पाठीमागेच समाजाला आणि मतदारांना राहायला सांगते. भाजपा फक्त आणि फक्त जातीयतेवर, जातीयते निर्माण करण्यावर किंवा जातीच्याच याच्या नावावर, रामाच्या नावावर लोकांना एकत्रित करायचं आणि मतदान घ्यायचं. आणि मी आता नाव घेणार नाही, परंतु किती गावांमध्ये आता जे खासदार आहेत, किती गावांमध्ये त्यांनी भेटी दिलेली आहे, किती गावांपर्यंत ते पोहोचलेले आहेत, हा सगळा जर विचार केला तर जो अंधाधुंदी कारभार चालू आहे तो कारभार कुठेतरी थांबला पाहिजे. आता कालच त्यांनी जाहीर केलं कांदा निर्यात आयात, निर्यात आयात बंदी, निर्यात बंदी करणे, निर्यात चालू करणे, हा काय खेळ चालू आहे हे न पटण्याच्या पलीकडचं कोड आहे. मला एक सांगा, फक्त कांद्याच्याच बाबतीत की शेतकऱ्यांच्या मालाच्या बाबतीत का निर्यात बंदी होते? मग इतर जे व्यापारी आहेत त्यांचे पण माल तयार होतात, त्यांच्या मालावर का कधी बंदी करण्यात येत नाही? त्यांच्या मालाबद्दल विचार केला गेला पाहिजे ना. त्यांना आपल्याला सांगितलं जातं की आपल्याला तुम्हाला परवडत असेल तर घ्या, नाही तर नका घेऊ. मग जर समजा व्यापाऱ्यांच्या मालाला जर बंदी येत नाही, व्यापाऱ्यांना जर निर्यात कधी बंदी केली जात नाही, तर मग शेतकऱ्यांच्या मालाला तरी का निर्यात बंदी करावी? हा एकमेव उद्देश आहे. आणि जर दोन पैसे शेतकऱ्यांना मिळाले तर शेतकरी जगेल, शेतकरी जगला तर देश जगेल. जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर कुठून काय करणार? आता पाण्याचा विषय, जलसंधारणाच्या बाबतीत किती मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो.
करोडो नाही, माझ्या अब्जाधीश पैसे खर्च आतापर्यंत केले असतील, परंतु आजही तुम्ही जर भाग, आम्ही आता शिंदखेड्याहून येताना आलो तर बघितलं तर प्यायला आज आमच्या आमच्या आगारसारख्या गावांमध्ये सुद्धा प्यायला पाणी नाहीये, अशी परिस्थिती निर्माण झाली. मग हे याचा जाब तुम्ही आम्ही कधी विचारणार? आणि जाब विचारायचा असेल, मी सामाजिक कार्य करतो. सामाजिक कार्य करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जर सामाजिक कार्याला राजकारणाची जोड असेल, जर आपलं राजकारणामध्ये लोकसभेमध्ये आपलं नेतृत्व, आपलं म्हणणं मांडणारा जर कोणी आपला माणूस असला तर 100% त्याला न्याय आपल्याला देता येऊ शकतो. आणि म्हणून दुसऱ्याने तयारी करण्यापेक्षा मी आपल्या स्वतःपासून तयारी केली आणि हे लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी मी तयार झालो. कारण शेतकरी नेत्यांची पण तीच परिस्थिती आजपर्यंत झालेली. शेतकरी नेता तयार होतो शेतकऱ्यांच्या जीवावर. शेतकरी इतका भोळा आहे की तो त्याला असं वाटतं की हा माझं काम करणार आहे. तो शेतकरी नेता शेतकऱ्यांच्या जीवावर मोठा होतो, नंतर तो कोणत्या पक्षाशी, कोणत्या पार्टीशी आणि कोणत्या नेत्याशी कधी बांधला जातो हेही कळायला तयार होतो. आणि म्हणून तसंही घडणार नाही. मी आज निवडणूक लढतोय सगळ्यांच्या विचाराने. उद्या निवडणूक लढायची का नाही लढायची, मला जोपर्यंत माझे सगळे शेतकरी बांधव, माझा सगळा मतदार बांधव सांगत नाही तोपर्यंत मी कधी माघार घेणार नाही. निवडणूक लढल्यानंतर, जिंकल्यानंतर देखील या ठिकाणी मी निमित्त मात्र उमेदवार आहे. आनंदसिंग ठोके नाव आहे, परंतु उमेदवार हे सगळे माझे, जे ज्यांना वाटतं की ह्या देशाची लोकशाही टिकली पाहिजे, ज्यांना वाटतं की माझा शेतकरी जगला पाहिजे, त्या सगळे उमेदवार आहेत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याच्यामुळे सगळे उमेदवार असताना जर मी निवडलो म्हणजे ते सगळे निवडलेत, त्याच्यामुळे त्यांचा विचार हा माझा विचार असेल. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधवांना, सर्व समाजातील युवकांना आणि जे ज्यांना खरोखर वाटतं की या लोकशाही जगली पाहिजे, टिकली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, टिकला पाहिजे. आणि मला तुम्हाला जर वाटत असेल की मी माझ्या भावना ह्या तुमच्या भावना आहेत, तर मी येणाऱ्या 30 मंगळवारी 30 एप्रिलला मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करीत आहोत. तर त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपण सगळ्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 11 वाजता हजर व्हावे हीच आपला कळकळीची नम्र विनंती करतो. धन्यवाद.
मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधवांना, सर्व समाजातील युवकांना आणि ज्यांना खरोखर वाटतं की या लोकशाही जगली पाहिजे, टिकली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, टिकला पाहिजे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी माझ्या भावना ह्या तुमच्या भावना आहेत, तर मी येणाऱ्या 30 मंगळवारी 30 एप्रिलला मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करीत आहोत. तर त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपण सगळ्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 11 वाजता हजर व्हावे, हीच आपला कळकळीची नम्र विनंती करतो. धन्यवाद.